श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या आहे सोमवार. सोमवार दोन हजार पंचवीसची उद्या आहे सोमवती अमावस्या. मैत्रिणींनो, सव्वीस मे शुभमुहूर्त आहे अमावस्येचा. सव्वीस मेला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर मैत्रिणी, सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून सोळा मिनिटापर्यंत ही अमावस्येचा शुभमुहूर्त आहे. तर मैत्रिणी, सोमवती अमावस्या म्हटलं की जी अमावस्या सोमवारी येते तिला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. त्याचबरोबर जी अमावस्या शनिवारी येते त्या तिला काय म्हटलं जातं तर शनी अमावस्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो, सोमवार आहे तर आपला शिवभगवानांचा वार आहे आणि सोमवती अमावस्या आलेली आहे. उद्या अमावस्या असल्यामुळे सोमवती अमावस्या आहे आणि उद्या आपल्याला काय करायचं आहे तर भगवान शंकराची सेवा करायची आहे. भगवान शंकर आणि माता पार्वतीची जेवढी सेवा करता येतील तेवढ्या सेवा आपल्याला उद्या करायच्या आहेत. कारण मित्रांनो, सोमवती अमावस्या आहे, सोमवारीच आलेली आहे, त्यामुळे आपल्याला भगवान शंकराची आणि माता पार्वतीची आपल्याला सेवा करायची आहे. मित्रांनो, तुम्ही उद्या उद्या शिवलीला अमृताचंही पठण करू शकता. त्याचबरोबर रुद्राभिषेकाचंही रुद्राभिषेकही आपण घरातल्या घरात करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला मंदिरात जाऊनही आपल्याला भगवान शंकरांची पूजा करायची आहे उद्या. मित्रांनो, विशेष करून आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जाताना भगवान शंकरांच्या शिवलिंगावर आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, जलार्पण करून काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि पांढरं फूल अर्पण व्हायचं आहे आपल्याला भगवान शंकरांना. त्याचबरोबर मित्रांनो, सोमवती अमावस्यानिमित्त काही उपाय आहेत ते आपल्याला नक्कीच उद्या करायचे आहेत. मित्रांनो, काही उपाय आहेत ते नक्कीच अमावस्येच्या दिवशी आपण केलेच पाहिजेत. घरामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रभाव या दिवशी अतिशय प्रभावीपणाने आकर्षिला जात असतो. त्यामुळे मैत्रिणी, अमावस्येच्या दिवशी नक्कीच आपल्याला नकारात्मक शक्तींचा प्रभाव करण्या कमी करण्यासाठी काही उपाय करायला हवेत. तर मित्रांनो, उद्या आवर्जून आपल्याला अमावस्या सोमवती अमावस्या असल्यामुळे उद्या आपल्याला पिंपळ वृक्षाचीही पूजा करायची आहे. फक्त एवढंच काळजी एवढीच काळजी घ्यायची आहे की आपला हात लागला नाही पाहिजे. आपल्याला स्पर्श पिंपळाच्या वृक्षाला करायचा नाही. लांबूनच आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे, जलार्पण करायचं आहे आणि आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. त्यामुळे मैत्रिणी, आपल्याला काय होणार आहे तर घरीमध्ये घरामध्ये लक्ष्मीचा लक्ष्मीची भरभराटी होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पितरांच्या आशीर्वादासाठीही आपल्याला ह्या पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. फक्त काळजी एवढीच घ्यायची की आपला स्पर्श झाला नाही पाहिजे त्या वृक्षाला. तर मैत्रिणी, त्याचबरोबर सोमवती अमावस्या असल्यामुळे आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरामध्ये नक्कीच जायचं आहे. सकाळीही जा आणि प्रदोषकाळीही जा. तर मैत्रिणी, आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करताना एवढीच काळजी घ्यायची आहे की आपल्याला संध्याकाळी सहाच्या आतच आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. संध्याकाळी सहाच्या नंतर करायची नाही. त्याचबरोबर मैत्रिणी, आपल्याला घरामध्ये रुद्राभिषेकही करायचा आहे. रुद्राभिषेक करण्याची पूजा मांडणी मैत्रिणींनो तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रुद्राभिषेकाची मांडणी करायची आहे आणि आपल्याला रुद्राभिषेकाचं पठणही करायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही तो तुम्ही स्वतः वाचन करा नित्यसेवेमध्ये किंवा मग मोबाईलवर जरी तुम्ही लावलं तरीही चालेल. आणि आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे शंकर भगवानांच्या शिवलिंगावर.
त्याचबरोबर मित्रांनो, नक्कीच तुम्ही आवर्जून मंदिरामध्ये जाऊन भगवान शिवलिंगाची आपल्याला उद्या जलाभिषेक करायचा आहे, त्याचबरोबर दुधाचा अभिषेक करायचा आहे आणि पूजा अर्चना करून घ्यायची आहे. आणि नक्कीच तुम्ही मैत्रिणी काळे तीळ काळे तीळ अर्पण करायला विसरू नका. अशा पद्धतीने मैत्रिणी तुम्हाला नक्कीच उद्या सोमवती अमावस्यानिमित्त मंदिरात जाऊन भगवान शंकरांची पूजा अर्चना करायची आहे, त्याचबरोबर अभिषेक करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर मैत्रिणी आपल्याला अमावस्यानिमित्त नक्कीच एक आणखी एक उपाय करायचा आहे. घरामध्ये आपल्याला उंबरठ्याचं सकाळी हळदीने लेपन करायचं आहे आणि दोन्ही बाजूला आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने. त्याचबरोबर मित्रांनो, घरामधला नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होण्यासाठी आपल्याला भीमसेनी कापूरही जाळायचा आहे घरात. श्री स्वामी समर्थ.